हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे माय UK मेमरीज. तर फ्रेंड्स, आम्ही भारतामध्ये आलो होतो आमच्या भाचीच्या लग्नाकरता, म्हणजेच ऐश्वर्याचं लग्न होतं. आणि हे सर्व व्हिडिओज तुमच्यासोबत मी शेअर केले लग्नाचे, सर्व हळद, साखरपुडा, सर्व काही विधी आहेत लग्नाचे, सर्व तुमच्यासोबत शेअर केले. तर आठ दिवसांकरता आम्ही भारतात आलो होतो. तर आम्ही मग बुधवारी भारतात आलो, गुरुवारी पुन्हा केळवणचा कार्यक्रम होता, तुमच्यासोबत शेअर केला. शुक्रवारी नवरीच्या घरी कार्यक्रम होता हळदीचा, आणि शनिवारी लग्न होतं, रविवारी आणि सोमवारी सासरी होते. काल मी मंगळवारी माझ्या आईकडे आले आणि आता आज बुधवारी पुन्हा जाण्याचा दिवस आला. खूप वाईट वाटते, साहजिकच आहे, कोणाच्याही बाबतीत तसंच होतं मुलींच्या. म्हणजे आपण जेव्हा आपल्या भारतात येतो तेव्हा येण्याची जी एक्साइटमेंट असते तेवढं जाताना खूप वाईट वाटतं. घरातून तर पायच निघत नाही. पण आता बॅग पॅकिंग करत आहे आई माझ्यासाठी. बऱ्याचशा वस्तू कालपासूनच तिच्या गावरावर चालू आहे, हे दे ते दे, कुठली आई असो मुलीसाठी आल्यानंतर पर हे दे ते दे, तिचं चालूच असतं. तसंच माझी आई पण माझ्यासाठी वस्तू देत आहे माझ्यासाठी. तर आता मी जाणार आहे आमच्या ताईंच्या घरी, म्हणजेच माझे मिस्टर गावावरून आले, थोड्या वेळ आले होते इथे आणि आता ते ताईंकडे गेलेले आहेत. तर ते बोलले की थोड्या वेळात आवरून तू ये पिंपरीला. तर आता मला पिंपरीला जायचं आहे बॅग पॅकिंग करून. तिथे गेल्यानंतर पुन्हा फायनल पॅकिंग करेल, थोड्या वेळ बसेल, कारण आमची ऐश्वर्या आलेली आहे, तर ते त्यांच्यासोबत थोडंसं गप्पा वगैरे होतील. आणि मग दहा अकरा वाजता आम्ही निघू, Mumbai ला जायचं आहे. आणि Mumbai वरून पहाटे पाच वाजता flight आहे. न Mumbai टू Doha अशी flight आहे आणि Doha टू Manchester. सो हा प्रवास तुमच्यासोबत शेअर करतेच. तर चला बॅग पॅकिंग करते आणि भेटते मग तुम्हाला. आणि हे पा, इथे माझ्या आईने आणि माझ्या मोठ्या आईने भाजीपाला आणला होता, त्या निवडून ठेवले. मेथीची भाजी इथे पा, गावरान मेथी आहे ही, तर ती भाजी इथे निवडून ठेवली. गवार, लिंबू, इथे घेवडा आहे. आणि आमची मोठी आई पा वांगे भरून देत आहे. इकडे थोडं कडधान्य होते ते साफ करून दिले व्यवस्थित. इथे बॅगमध्ये दोघींनी पण सगळं सामान भरून ठेवलंय. पिठा आहेत गव्हाचे, बाजरीचे. आणि इकडे माझी आई बॅग भरून देत आहे दुसरी एक.
आणि आता आपण किचनमध्ये जाऊन पाहू. इकडे किचनमध्ये आमच्या सायलीचा स्वयंपाक चालू आहे, ती आमच्यासाठी डबा देत आहे. सायली काय देणार आहे?
शेंगदाण्याची मिरची चपाती.
हम्म. स्वयंपाक करत आहे जेवणाचा. तर हे पहा, शेंगदाण्याची मस्त चटणी केलेली आहे. आणि इथे पहा मेथीची भाजी केली आहे आता जेवणासाठी. ही आहे कांदा पाते आणि इथे इथे तुम्ही पाहू शकता तांदूळाची भाजी आहे. मला पालेभाज्या खूप आवडतात, त्यामुळे तिने ह्या तीन प्रकारच्या पालेभाज्या केल्यात. आणि इकडे आता गव्हाचं पीठ मळत आहे. तर आता पटकन बॅग भरते, सगळ्या चेक करते काय राहिलंय काय नाही, आणि जेवण करायचं आणि पटकन अर्ध्या तासात निघणार आहे. तर मी तुम्हाला पिंपरीला गेल्यानंतर पुन्हा एकदा भेटते.
त्यानंतर मग आम्ही पिंपरीला आलो ताईंच्या घरी. तिथे थोड्या वेळ बसलो, गप्पा वगैरे झाल्या आणि त्यानंतर मग बॅग पॅकिंग करायला घेतली. फायनल बॅग पॅकिंग करायची होती. सगळे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित सामान भरलं आणि बॅगचं वजन केलं आणि त्यानंतर मग निघायची वेळ झाली. तर आम्ही ते एकमेकींना हळदी कुंकू लावत आहेत. आमच्या ताई आहेत, माझी आई आहे आणि आमची भाची आहे ऐश्वर्या. एकमेकींना आम्ही हळदी कुंकू लावत आहोत आणि त्यानंतर मग निघायचं होतं. कॅब बुक केली होती, कॅब पण आलेली होती. तर इथे मी सर्वांचे आशीर्वाद घेतले आणि घरातून निघालो होतो आम्ही. आणि आज आम्हाला जायचं होतं, त्याकरता माझ्या सासूबाई पण आल्या होत्या मिस्टरांसोबत ताईंकडे. तर हे पहा माझ्या सासूबाई आहेत ह्या, त्यांच्याही पाया पडले आणि निघताना तोंड गोड करतात म्हणून ता आमच्या ताईंनी आम्हाला सर्वांना साखर दिली, साखर खाल्ली आणि आम्ही घरातून निघालो. तर कॅब आली होती, त्यामुळे आमच्या दादांनी आणि मिस्टरांनी कॅबमध्ये बॅग्स वगैरे भरल्या. आम्ही कॅबमध्ये बसलो आणि सर्वजण आम्हाला सोडवायला इथे कॅब कॅबपर्यंत आले होते. तर हे पहा सर्वजण आम्हाला बाय बाय करत आहेत. आणि हा जो क्षण आहे तो खूप इमोशनल असतो, म्हणजे खूप भावूक झाले होते मी, तर तोंडातून शब्दच फुटत नव्हते. सर्वजण आम्हाला बाय बाय करत आहेत आणि आईला खूप अश्रू अनावर झाले, त्यामुळे आई पाठीमागे निघून गेली लगेच. हा आहे माझा भाऊ. आणि त्यानंतर मग आम्ही पुण्यातून Mumbai कडे निघालो. रात्रीचा प्रवास होता, त्यामुळे हायवेला काही एवढं ट्रॅफिक नव्हतं, गर्दी नव्हती, त्यामुळे चार तासांमध्ये आम्ही Mumbai ला पोहोचलो. मध्ये एक ब्रेक घेतला होता चहासाठी, ड्रायव्हरने चहा घेतला आणि पुन्हा आम्ही एअरपोर्टकडे निघालो. तर जवळपास आम्ही एअरपोर्टला इथे पोहोचलो होतो. हे पहा इथे आता आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आणि शर्विल मध्यरात्र झाली, म्हणजे एक वाजलं होतं, त्यामुळे शर्विल झोपलेलं होतं त्याला. आणि यावेळेस आम्ही प्रॅम पण आणली नव्हती, त्यामुळे हातावर कॅरी करावं लागत होतं. तर त्यानंतर बॅग्स वगैरे काढल्या आणि आम्ही आतमध्ये आलो, एंट्री केली. तर इथे वेब चेक इनसाठी खूप मोठी गर्दी होती, खूप लाईन होती. वेब चेक इन झालं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे गेलो सिक्युरिटी चेक इनसाठी.
त्यानंतर इथे सिक्युरिटी चेक इन असतं, तर इथे मोबाईल पण त्या ट्रेमध्ये टाकावा लागतो, त्यामुळे इथे शूट नाही करता आलं. मग पुढे आलो सिक्युरिटी चेक इन झाल्यानंतर, तर इथे आम्हाला गेटकडे जायचं होतं, म्हणून मग ही आम्ही या गाडीमध्ये बसलो. खूप दूर होतं, तर ह्या गाडीमधून आम्ही जाणार होतो गेटकडे. त्यानंतर मग आम्ही Doha flight च्या गेटला आलो. तर हा आहे Doha flight चा गेट आणि या लाऊंजमध्ये आम्ही बसलो होतो, flight ची वाट पाहत होतो. एक तास बाकी होता, त्यामुळे सगळेच लोक इथे बसलेले तुम्हाला दिसत आहेत, आराम करत आहेत. मध्यरात्री झाली होती, म्हणजे दु-, रात्रीचे मध्यरात्रीचे दोन वाजले होते, खूप झोप येत होती. नंतर त्यांनी बोर्डिंग स्टार्ट केलं flight मध्ये, मग बसलो आम्ही आणि flight मग स्टार्ट झाली. आणि तुम्हाला आता Mumbai चा टेक ऑफ आपल्याला दृश्य पाहायला भेटेल. तर नाईट व्ह्यू पण Mumbai चं खूप सुंदर दिसत आहे. तर या फ्लाय या व्हिडिओमध्ये मी जास्त काही शूट नाही केलं, कारण आम्ही जसं Doha च्या Mumbai मध्ये Doha च्या flight ला बसलो तसं शर्विलला खूप ताप आला होता आणि त्याची तब्येत ठीक नव्हती आणि माझ्या हातावरच तो झोपला होता, त्यामुळे मला जास्त काही व्हिडिओ नाही काढता आला. आणि तीन तासानंतर मग आम्ही फायनली Doha मध्ये पोहोचलो आणि ते तुम्ही पाहू शकता समोर विंडोमधून आपल्याला सूर्योदय दिसत आहे. तर पावणे सात वाजलेले आहेत सकाळचे आणि आता flight लँड झालेली आहे Doha मध्ये. तर Doha लँडिंग आपल्याला खूप सुंदर असं विंडोमधून पाहायला भेटत आहे.
तर इथे आम्हाला यावेळेस आम्ही जेव्हा Doha ला उतरलो तर यावेळी काय झालं, आम्ही जेव्हा Doha ला उतरलो तर नेक्स्ट flight कडे आम्हाला जायचं होतं गेटकडे. तर तिथे उतरल्यानंतर तिथे पुन्हा सिक्युरिटी चेक इन होतं, त्यामुळे तिथे स सर्व आम्हाला चेक केलं, बॅग चेकिंग केला आणि तिथे खूप वेळ गेला. त्यामुळे नेक्स्ट flight कडे जेव्हा आम्ही गेटकडे गेलो तर तिथे जाईपर्यंत नेक्स्ट flight चं आमचं बोर्डिंग स्टार्ट झालं होतं. त्यामुळे बाकीचे व्हिडिओज काढायला मला तिथं वेळच भेटला नाही. पटकन आम्ही नेक्स्ट flight मध्ये बसलो Manchester च्या आणि flight लगेच स्टार्ट झाली. तर हे पहा, Doha मधला आपला प्लेनचा टेक ऑफ आपल्याला दिसत आहे. खूप सुंदर असा व्ह्यू दुपारचा पाहायला भेटत आहे. आणि त्याचबरोबर मी डाऊनवर्डचा कॅमेरा आहे स्क्रीनमधून तो पण दृश्य तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असं दृश्य पाहायला मिळत आहे. तर Mumbai टू Doha हा तीन तासांचा प्रवास असतो. या तीन तासाच्या प्रवासामध्ये काही वाटत नाही, परंतु जेव्हा Doha टू Manchester हा प्रवास करायचा असतो ना, तर हा साडेसहा तासांचा प्रवास असतो आणि खूप कंटाळवाणं वाटतं. म्हणजे खूप लहान मुलं पण खूप वैतागून जातात, चिडतात, त्रास देतात खूप. त्यामुळे मग आम्ही असा Qatar मार्गे येण्याचा विचार करतो. नेहमी आम्ही असंच ट्रान्झिट flight घेतो, जेणेकरून आपण मध्ये ब्रेक घेऊ शकतो आणि थोडंसं बरं वाटतं. नाहीतर मग डायरेक्ट flight जर घेतली म्हणजे Mumbai टू लंडन flight पण आहे, पण ही flight जी आहे तर ही बारा तेरा तासांचा प्रवास असतो आणि खूप flight मध्ये कंटाळवाणं होऊन जातं. मुलं पण खूप वैतागतात, भयंकर त्रास देतात, बाकीची मुलं पण रडत असतात. तर आता इथे लंच टाईम झाला होता, लंच त्यांनी प्रोव्हाइड केला. तर इथे लंचमध्ये व्हेज मील ऑर्डर केलं होतं आम्ही, त्यामुळे तुम्हाला दाखवते मी व्हेज काय काय आहे ते. तर मसाला डोसा होता, व्हेज भाजी होती आणि राईस होता आणि फ्रूट सॅलड आणि डेझर्ट होतं. लंच केला आणि त्यानंतर मग आराम केला, दोन तीन तास आराम केला चांगला. आणि मनामध्ये मागच्या प्रवासाची भीती होती, एअर टर्ब्युलन्सचा आमचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला होता, तर तीही मनामध्ये भीतीच होती. तर विंडोमधून सहज बाहेर पाहिलं तर छान असं क्लाउड्स बाहेर दिसत होते. क्लाउड्सच्या वर आपली flight होती आणि इथे तुम्हाला दिसत आहे स्क्रीनमध्ये flight कुठपर्यंत पोहोचली हे पाहत होते मी. तर जवळपास यू केच्या जवळ पोहोचली होती flight आणि लवकरच flight आता Manchester ला लँड होणार होती. तर लँडिंगचा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळेल.
तर हे पहा, आपली flight आता लँड होत आहे. हे आहे Manchester आणि आपल्याकडे बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं आणि इथे आता अकरा डिग्री टेम्परेचर आहे. तर लगेच फरक जाणवतो म्हणजे. आणि खूप थंडी आहे आणि आपल्याकडे उन्हाळा आहे आणि इथे पाऊस पडतोय. लगेच फरक जाणवतोय इकडे आणि तिकडचा. तर flight आता लँड होत आहे.
आणि फायनली आम्ही यू केला पोचलो. मग त्यानंतर मग आमचं immigration झालं. पुढे गेल्यावर बॅग्स कलेक्ट केल्या आणि कॅब बुक केली होती, तर कॅब पण आलेली होती, कॅबमध्ये बॅग्स भरल्या. तर आजचा हा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.